मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आत्ता वाजल्यात अं, साडेतीन आणि मी आलोय लोखंडी पुलाव. ही आमची कुकडी कॅनल आहे. मस्तपैकी इकडे कधीच आलो नव्हतो. आज तुम्हाला लावतो व्हिडिओमध्ये मस्तपैकी. येऊ आहे कुकडी कॅनल आणि मी इथं पिशीन पिशी असोट पिसोट टाकलाय. तर नाला बिल्डिंग फिल्डिंग आहे, तुम्हाला लावतो तुम्हाला खटाखट टाकाटाकमध्ये. अजून नीट काढून नेतात कोणतरी माणसं, काय नेते माणसाला सुंबारच नाही, माणसं काय बी नेतात. माणसं इतका बेकार हम्म, जीव ह्या पृथ्वी तलाव नाही, इतकी घाण माणसं वृत्तीची. शासकीय पुलाची नटसुद्धा काढून नेतात. म्हणजे अरे काम कोणासाठी केले? आपल्यासाठी केले, मग त्याला नीट ठेवण्याला का राहून दे की नीट नीट. का कोणासाठी केले? आपल्यासाठीच केले नाही या जायला. काय माणसं करते माणसांचे माणसांचे बुद्ध्या भ्रष्ट झाल्यात. इथं नाला आहे मस्तपैकी मित्रांनो. आहेत गुरं आपल्या तिकडे, ताते आहेत, त्यामुळे मी आलो इकडे फिरत फिरत. बघा मस्तपैकी व्हिडिओ काढा म्हणलं थोडा एक छोटासा विलॉग विलॉग्स छोटासा काढा म्हणलं. बाकीचं काय नाही मित्रांनो, असाच परिसर आहे इकडं मस्तपैकी खटाखट खटाखटमध्ये. आणि आबाला फोन केला तर आबाला म्हणलं बेलर भरून का मी आलं की फवारतो कांदा कांदा फवार. मित्रांनो, या वातावरणात सगळं कांद्याचं वातावरण ढवळून टाकलंय. काय आबाळ बी येते, कधी गार बी सुटते, कधी दुखाट बी वातावरण होतंय. काय सगळं बिघडून गेले, काय सांगायसारखंच राहील नाही. इथं खैराचं झाड आहे मस्तपैकी, ते अशी खैराचं झाड आहे ता मस्तपैकी आहे. विषय असा काय टॉपचा विषय आहे आणि असा प्रकार झाला आहे. आणि मी काय जेवण फिवण आणत नाही दुपारचं वर, पण अं, एक थोडक्यात म्हणायचं पाणीच्या बाटल्या घेऊन यायचं खटाखटामध्ये, ओके काय अडचण नाही. आणि काय नाही मित्रांनो, असं दावा म्हणलं तुम्हाला इकडला परिसर. इकडं आलतो आज, म्हणलं तुम्हाला आज दावा. तिकडलं वरचं दावलं होतं पण इकडलं दावलं नव्हतं. लय मोठा परिसर आहे तिकडे, लांब पुतोर आहे. मला वाटतं सगळा परिसर मिळून दोन तीनशे एकर असेल सगळं. ही तीनशे एकराने आवरायचं नाही, चार पाचशे एकर असेल. लय दांडगा परिसर आहे, काय सांगायसारखं नाही. लय मोठा दांडगा खेळ आहे येऊ असं कॅनल आहे का सुका पडलाय. पाणी आले आपण व्हिडिओ काढू आपण नात काय मध्येच. अहो असा विषय आहे. आणि मित्रांनो, आम्ही बारकेपणी आहे का नाही, हो काही कावळीचं बॉल करायचो. हो का कावळीतनं रुचिक निघायचो, एवढ्याला बॉल करायचो. हिरवं नुसतं कावळीचं फोक, हे कावळीचं कावळीचा येईल हे असलं हिरवळ हुडकायचो. किती बी मरणाचं कुंकड बी जायचो आणि काय बी नाद करते काय मध्येच. लय नाद काय बी भंगार नाद केलं. हिरबळ मोहळ झाडाची काय बी. ह्या परिसरातला चप्पा चप्पा म्हणजे छान के म्हणजे चप्पा चप्पा म्हणजे सगळं कोपरा न कोपरा दोनलाय. म्हणजे सगळीकडे फिरलं, कुठं काय कुठं काय असतं, कुठं साप आहेत, कुठं काय आहे, कुठं काय सगळं माहिती.
हो, इथं खाली दिसतात का? हो, हे आंबन ती या आंब्यात बी इथं बी लय आंबे पिकतात आहे. पिकतात म्हणजे लय जुनी जाईल, लय जुनी झाड आहेत ती, पण त्याला आंबे येतात अजून, पिकतात चांगलं, गोड आहेत खायला मस्त. तिथं झाड बी एक आहे तिथं, असं विषय आहे मस्तपैकी. आणि काय नाही, सूर्यदेव काय तापा नाहीत आता, तापायचं वातावरण राहिलं नाही, खाली गार पडले त्यामुळे तापायचा कुठनं सूर्यदेव, असा विषय होतोय ना. आणि सगळं झाडात साम्राज्य झालंय कॅनलच्या कडेने. आणि मित्रांनो, आमच्या कॅनलची साफसफाई नाही, काय नाही काय नाही, सगळी दगडण फिगडण काय बी आहे कॅनलमध्ये. नाव घ्यावं नका, बोरी उगवल्यात, काटाड्या आराट्या काय बी आहे. कुकडे बघा नुसते पाणी यायला पुरतं तेवढं येतं, तर पाणी करतात दहा पाच मिनटं झालं पटांगण. तिकडे एक चिमणी त्या बोंगेटपासून उन्हाळ्यात पाणी तिकडे पुढे येतच नाही, तिकडलं तिकडे वळून घेतात माग. लय अवघड विषय, थर्ड क्लास विषय झालाय सगळा. त्यामुळे म्हणलं तुम्हाला सांगावं असं विषय काय बी विषय सांगितलं तर समज त्यांना काय हो. काय तर चिमुताईने घरटं बांधलंय, दिसतंय का तुम्हाला पुढं मस्तपैकी? हो का, आम्ही सुगरण म्हणतो तिला, सुगरणीने घरटं बांधले. सुगरण सुगरणच आहे की आता आपण म्हणतो ना एखादी बाई काम करते कशी लय कामा सुगरण आहे, तशी ती घरटं बांधते इतकं भारी म्हणले तिला सुगरण म्हणणं आपलं काम आहे का नाही? खरं का नाही मित्रांनो? माणसाला कोण कोण म्हणत नाही तू चांगलं काम करतो, माणसाला आयुष्य माणसाचं कामातच गेले त्याच्या मायला. एकच घरटं एकच आहे एक. मला वाटलं इकडे खाली बी आहे काय नाही, पण नाही, खाली नाही मित्रांनो. काय विषय असाच विषय थोडा थोडा म्हणलं कालच्या सारखा व्हिडिओ काढायचा राहून जाईल, घरी गेले की लाईट नसती, सगळा विषय अवघड होऊन बसतो, त्यामुळे काढते, बाकीचं नाही काय मित्रांनो, घ्या समजून. हो, इकडे बी फॉरेस्टच आहे, इकडे हे मागं दिसते तुम्हाला, हो काही सांगाल, हे सगळं फॉरेस्टच आहे. तिकडल्या साईडला तिकडल्या साईडला बी तिकडे बी फॉरेस्ट आहे. ह्याच्या ह्या उरळीच्या पलीकडल्या इकडं वर बी, इकडं वर तिकडे पलीकडे बी फॉरेस्टच आहे. फॉरेस्टची भरपूर जमीन आहे इकडं आमच्या इकडं, लय म्हणजे काय सांगायसारखंच नाही, मरणाची जमीन आहे त्यांच्या. इथंच नाही म्हणलं तरी ती दीडशे एकर असन, ती दीडशे एकर असन, वरचं तिकडलं तर जास्त असन, ती मला वाटते ती दोन चारशे एकर असन, असं भरपूर जमिनी आहेत फॉरेस्टच्या. आणि मित्रांनो अशा प्रकारे मी करतो आता व्हिडिओ एंड. आपला सहा मिनिटाचा व्हिडिओ काढून झाला आहे, तुम्हाला लय पकवीत नाही काही नाही. हो चला टाटा बाय बाय, भेटू उद्या सकाळनं खास कोणी डायरेक्ट, काहीच अडचण नाही अशा पद्धतीने. बाय बाय टाटा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला.